रक्षाबंधन आता झालंय. बहना कहे भाई मेरा है, भाई कहे बहना मेरी है, न भाई बहन का न बहन भाई की, ये तो रक्षा बंधन का नाता है. सास कहे जवाई मेरा है, ससुर कहे जवाई मेरा है, न सास का न ससुर का, ये तो बेटी देने का नाता है. कभी न कहे कमाल मेरा है, कमाल कहे कबीरा मेरा है, कबीर कमाल का न कमाल कबीर का, ये तो हरि गुण गाने का नाता है, ये तो हरि गुण गाने का नाता है. रे तो काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है, तो काया नगर का सौदागर,
अपने वतन पे जाना है, काया नगर का,
जाना है सौदागर,
काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है, काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है, काया नगर का सौदागर,
सौदागर.
सौदागर.
वा वा वा. अरे एवढं परखड शब्दामध्ये सांगणारे एकमेव संत, संत कबीरजी महाराज. स्पष्ट शब्दात कुठलीही गोष्ट स्पष्ट शब्दात ज्यांनी सांगितले त्यांना संत कबीरजी महाराज म्हणतात. महाराष्ट्रीयन संतांमध्ये त्यांचं चरित्र सांगण्याचं कारण काय? संदर्भ तुमच्या लक्षात येईल. जनाबाईच्या गोरीचं परीक्षण करताना कबीरजींचा प्रसंग आलेला आहे. भांडत होत्या जनाबाई गौऱ्यासाठी, नामदेव महाराज कुतूहलानं घेऊन आले. कबीरजी म्हटले, जनाबाईची ख्याती खूप ऐकली पण गौऱ्यासाठी भांडणं करते, हीच जना आहे का? ए हे जना, हा याच जनाबाई आहेत. नामदेवराय म्हणतात, जना भांडणं करू नका गौऱ्यासाठी. नाही म्हणे, माझ्या गौऱ्या सोडणार नाही, वेचल्यात मी तर मी दुसऱ्याला का घेऊ देऊ? ओळखायच्या कशा गौऱ्या, सगळ्या सारख्याच ना. जी गौरी विठ्ठलाचं भजन करल ती माझी गौरी. काय तयारी आहे जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठलाचं भजन करत होत्या. आपल्या गौऱ्या पुढे गेल्या तरी तोंडाला भजन येत नाही.
कबीरजी म्हटले, कुंडे भजन गाएंगे? हा, क्यों नहीं गाएंगे? ये उपले भजन गाएंगे, गातील भजन ते. कबीरजी तुम्ही परीक्षण करा. कबीरजी पुढे आले, गौरी कानाला लावली, खरंच भजन विठ्ठला माया बाप. गौरीनं भजन केलं आणि कबीरजी रडायला लागले. अनेक प्रसंगाला महाराष्ट्रीयन संतांमध्ये कबीरजींचं चरित्र आपल्याला गुंफलेलं पाहायला मिळतं. कबीरजींचं गोड चरित्र वक्ते बाबांच्या ग्रंथात वाचलं तर जे काही वाचलं ना त्यातून तर मी भारावूनच गेले. मुक्ताबाईंचा जो ब्रह्मचितकला ग्रंथ आहे वक्ते बाबांनी लिहिलेला, ते वाचून मी भारावून गेले, कारण तुम्ही सुद्धा ऐकून भारावून जाल. कबीर महाराज यांच्याकडे संत आले. संत आले, संतांना जीव घालणं, संतांना अन्नदान करण्याची जुनी परंपरा आहे आपली. आपल्या गावातल्या अन्नदात्यांनी अन्नदान केलं, भाग्यवान आहात तुम्ही. ज्यांचं तोंड हरिपाठ गाताय त्या तोंडात तुम्हाला अन्नदान करण्याचं भाग्य प्राप्त झालं. हे लेकरं रोज हरिपाठ करतात, मग ज्याचं तोंड हरिपाठ करते त्याच्या मुखात जर आपलं अन्न जात असेल तर तुमचं पुण्य किती मोठं म्हणावं लागेल. सर्व अन्नदात्यांसाठी टाळी वाजवा एकदा. संताला आपल्याकडे जीव घालायचं. कबीरजींची पत्नी लुई म्हटल्या, महाराज आपण जीव घालू संतांना, पण आपल्या घरात काहीच नाही, काय खाऊ घालायचं? काळजी करू नको, सत्वहरण होऊ देत नाही, मी जातो चोरी करून घेऊन येतो संतांना जीव घालण्यासाठी. माझे कबीर महाराज चोरी करायला तयार झाले. महाराज तुम्ही जर चोरी केली तर संतावर कोणी विश्वास ठेवल का? संत चोऱ्या पण करतात असा अपप्रचार होईल. लुई, चोरी आपल्यासाठी नाही, संत आपल्या घरून उपवाशी जाऊ नयेत याच्यासाठी. आता चोरी करू, आपल्याकडे पैसे आले ना देऊन टाकू त्यांचं, आपण आपल्या तोंडानं जाऊन सांगू की आम्ही चोरलं होतं बरं, पण मार्ग नव्हता दुसरा कुठला म्हणून चोरी करावी लागली. आणि तेही कुणाला त्रास देण्यासाठी जेवढं लागतंय तेवढीच चोरी करू, कुणाचं धन नाही लुटायचं आपल्याला. या चोरीमध्ये देव सुद्धा सहाय्य आहे. चोरीत जर सत्यता आणि प्रामाणिकपणा असेल, चोरीमध्ये लुटारू भाव नसेल, त्या चोरीला देव सुद्धा सहाय्य करतो. अरे संतांची चोरी सुद्धा अजरामर झाली. माझ्या श्रीकृष्णाची चोरी काल्याच्या कीर्तनात लीला रूपानं लोक ऐकायला लागले का? त्याच्यामध्ये सात्विकता आणि सत्य आहे. माझ्या कबीरजींची चोरी चरित्रात अजर अमर झाली संत चरित्रामध्ये का? त्या चोरीमध्ये देखील संतांची सेवा आणि सात्विकता हा भाव दडलेला आहे. निघाले कबीरजी, पण बाल त्यांचा पुत्र कमाल म्हणतो, बाबा एकटेच नका चोरी करू, वयोवृद्ध आहात तुम्ही, सवय असली ना मग काम सोपं जातं, पण आपल्याला भजन करायची सवय आहे, ते काम आपल्याच्यानं नीट होईल का? दोघं जण असलं तर कसं तरी ओढून ताडून आपण यशस्वी करू, पण एकटेच गेलात आणि जर तिथे सावकाराच्या हाताला लागलात, वाण्याच्या हाताला लागलात तर संत उपवाशी राहतील आणि अपप्रचार होईल. मी येतो तुमच्या मदतीला. ज्याला चोरी करायची सवय आहे त्याला सोपं जात असतं, आपल्याला सवय नाही, आपल्याला जड जाईल. मध्यरात्रीला वाण्याचं दुकान फोडण्यासाठी निघाले, भिंतीला बोळ पाडलं, आतमध्ये गेले, कबीरजी नाही. काय लेकरू आहे. कमाल म्हणतं, बाबा तुम्ही बाहेर थांबा, मी चोरी करून आणतो आतमधून. बाळा लागल तेवढंच आण आपल्याला, जास्त नको. थोडीशी डाळ घेतली, तांदूळ घेतले, गूळ घेतला, काय लागतंय शिधा सामुग्री घेतली, वडिलांच्या स्वाधीन केलं गाठोडं. बाबा आता येऊ का बाहेर? बाळा हे आपण छिद्र पाडलं भिंतीला, आपण निघून जातो, कोणीतरी दुसरं येईल आणि बिचाऱ्याचं दुकान लुटून जाईल. मग काय करायचं? ज्याचं दुकान आहे ना त्याला जागं कर. चोर करतो का असं कधी? आ? ज्याचं दुकान आहे ना त्याला जागं कर, त्याला उठून येईपर्यंत आपण पळून जाऊ. ठीक आहे बाबा. वाण्याला उठवायला गेले कोण? ज्यांना चोरी केली ते कमाल महाराज. आणि पाठवले कुणी? चोराच्या वडिलांना. जा उठव वाण्याला. उठवलं वाण्याला. महाराज तुमचं दुकान फुटलंय, चोर मीच आहे, मी घेऊन चाललोय, तुमचं दुकान सांभाळा, पळालो मी. वाणी धुमत्या कमालजीच्या पाठीमागे आणि कमाल पुढं वाणी पाठीमागे. भिंतीतून पलीकडे जायचंय बोळातून. मस्तक घातलं आणि बाहेर कबीर कमाल महाराज म्हणतात, बाबा मला ओढा. पण एका हातात गाठोडं आणि एका हातात मस्तक, ताकद पुरणा. वाण्यानं दोन हातानं मागं पाय धरले. कबीरजीचा एकच हात, वाण्याचे दोन हात, ताकद कमी पडायला लागली. एकीकडे कबीरजी ओढायचे, एकीकडे वाणी ओढायचा. सोडणार नाही, माझं दुकान फोडलंय तुम्ही. कमाल महाराज म्हणायचे, वाणी दादा उद्या मी भेटायला येतो, पण आज मला सोडा. सोडणार नाही. मध्यरात्रीला दुकान फोडणं किती मोठा गुन्हा आहे. त्यात बराच वेळ चालला. लेकरू म्हटलं, बाबा याच्यात संत उपवाशी राहतील, नको तो प्रकार होईल. एक काम करा, माझं मस्तक कापा आणि मस्तकासहित मला घेऊन जा. लेकरा मस्तक कसं कापू मी? मग आता तर वाणी माझे पाय सोडत नाही, मी बाहेर येऊ शकत नाही बाबा. लेकरा मस्तक सोडून जातो ना बाबा, मस्तक सोडलं तर कळल की कबीराचा पोर चोरी केली यानं. उद्या सगळ्या गावात चर्चा होईल, आपल्या घरी आलेले संत उपवाशी जातील, नको तो प्रकार होईल. मस्तकच हाताला लागलं नाही तर धड कुणाचंही कळणार नाही. घेऊन जा माझं मस्तक.
लेकरू म्हणताय मस्तक तोडून घेऊन जा. काय बोललं असेल बापाचं अंतकरण, कसं शस्त्र चालवा वाटलं असेल का? अरे ज्या लेकराला अंगा खांद्यावर वाढवलंय, ज्याच्या तोंडात घास भरलाय, ज्याच्या अंगावर कपडे घातले, ज्याला अध्यात्माचं शिक्षण दिलं, जे लेकरू स्वतः ज्ञानी आहे, अरे पाप करणाऱ्या लेकराला सुद्धा तोंडात मारा वाटत नाही आपल्याला. जे चुकीचं वागतंय त्याला सुद्धा बाप मारताना विचार करतोय. म्हणजे धार्मिक लेकरू आहे, धर्मपरायण आहे, संतासाठी चोरी करायला गेले, त्या लेकराचं मस्तक कसा कापेल बाप? पण वेळ तेवढा नव्हता विचार करण्या एवढा. पटकन शस्त्रानं डोळे झाकून ताडकन मस्तक कापलं आणि कबीरजी घेऊन गेले. काय अंतकरण बोललं असेल कबीरजीचं, पण सावरले स्वतःला. हातामध्ये शिदा सामुग्री दिली, स्वयंपाक करायला सांगितलं. विचारलं पत्नीनं, माझा बाळ कमाल कुठे, अंगावर रक्त कसलं सांडलंय, तू अगोदर स्वयंपाक कर, तुला सगळं सांगतो. त्यानं स्वयंपाक केला, संतांना जीव घातलं, शांत झोपले संत. दुसऱ्या दिवशी येशीला वेशीमध्ये धड लागलं, यांना चोरी केली, मस्तक कापून घेऊन गेला दुसरा चोर. कुणाचा धड आहे? सगळी काशीनगरी जमा झाली, सगळी काशीनगरी. इकडे संत जेवले तरी ती विचारत होते, या माझा बाळ कुठे आहे? सांगितलं असा असा प्रकार झाला. काय म्हटलं असेल आईचं अंतकरण, पण तिला शांत केलं, कारण पत्नी सुद्धा तेवढीच तयार होती भक्तीमध्ये. सावरलं तिनं स्वतःला. का आपल्या डोळ्यात जर अश्रू दिसले तर आपल्या घरून जे भोजन घेऊन संत निघालेले आहेत ते संत विचारतील का रडता तुम्ही? पण नको तो प्रकार होईल. संताला आनंदात वाटी लावायचं, रडत नाही. म्हणून त्यांचं अन्नदान जेवण वगैरे करून त्यांना पाठवायला लागले. गावाच्या बाहेर दूरपर्यंत त्यांना पाठवायचं. निघाले कबीरजी आणि लुईत दोघे जण चालले. या संतांना पाठवतात, गावच्या वेशीच्या पलीकडे सोडायचंय. वेशीत संत आले आणि वेशीत लटकवलेल्या धडानं हात जोडले. कमाल महाराज की कुणी हात जोडले?
जय.
धडानं, मस्तक नव्हतं. मस्तक तुटल्यावर धड जिवंत राहतंय का? धडानं हात जोडले. दादा चालती बोलती माणसं आपण, संत दिसल्यावर खाली वाकायचं कळत नाही आपल्याला, नमस्कार करायचा कळत नाही. नमस्कार जस काय बेडूक फसला याच्या घशात, असा तर नमस्कार करतो आपण.
श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. हात जोडले. संत सुद्धा विचारात पडले, अरे हे धड हात जोडताय, हे धड कुण्या सामान्याचं नाही. आणि हात जोडल्यानंतर कबीर महाराज आणि त्यांची पत्नी ढसा ढसा रडायला लागले. मग रडायला लागले. कुणाचं आहे हे धड? विचारलं त्या संतांनी. क्षमा करा, माझा बाळ कमाल त्याचं धड आहे. मस्तक कुठे? घरात शिंक्यावर ठेवलंय झाकून कपड्याखाली. कशासाठी चोरी केली? कुणासाठी? तुम्हा संतांना भोजन घालायचं होतं तेवढ्यासाठी. घरात काहीच अन्नधान्य शिल्लक नव्हतं. चोरी करण्यापलीकडे पर्याय नव्हता. तुम्ही उपवाशी नाही गेले पाहिजे, कारण तुम्ही काही वारंवार येणारे नाही आमच्याकडे. तेवढ्यासाठी चोरी केली. चोरी करताना ज्याची चोरी केली त्याला जागं केलं, पाय पकडले त्यानं, लेकराचं मस्तक मला कापून आणावं लागलं. अरे काय तयारी आहे संतांसाठी, किती समर्पण आहे. ते संत सुद्धा रडू लागले आणि सांगितलं, काळजी करू नका, जे मस्तक घरात ठेवलं ते घेऊन या. धड खाली उतरवलं, लटकवलेलं मस्तक आणलं, जोडलं आणि कमाल महाराज पहिल्यासारखे झाले. संत कबीर महाराज की कमाल महाराज की लुई माता की
जय, जय, जय.
आता याच्या.